265 चिपळूण विधानसभा मतदारसंघामध्ये दिनांक 20/11/2024 रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. त्यानंतर सदर मतदानानंतरच्या ईव्हीएम मशीन ह्या युनायटेड हायस्कूल येथील स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. सदर स्ट्रॉंग रूममध्ये 3 टायरची सिक्युरिटी सिस्टीम तैनात करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी काल संध्याकाळी एका हॉटेलच्या जवळ एक वॅगनर गाडीमध्ये 4 इसम असल्याबाबतची तक्रार एका पक्षाच्या कार्यकर्त्याने केली होती की ते ईव्हीएममध्ये कोणत्या तरी प्रकारची छेडछाड करण्यासाठी किंवा जादूटोणा करण्याकरिता त्या ठिकाणी थांबले असल्याबाबतची त्यांनी तक्रार केली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने पोलिसांनी सदर वॅगनर आणि त्या गाडीतील 4 इसमांना पोलीस स्टेशनला चौकशी करता बोलवले. परंतु सदर इसमांच्या गाडीमध्ये कुठल्याही प्रकारची अशा वस्तू आढळलेली नाही आणि ते त्या ठिकाणी हॉटेलमध्ये जेवण करण्याकरिता आल्याचे निष्पन्न झालेले आहे. युनायटेड हायस्कूलमध्ये जी स्ट्रॉंग रूम स्ट्रॉंग रूममध्ये ज्या ईव्हीएम मशीन ठेवण्यात आलेल्या आहे त्याच्या 150 मीटरच्या बाजूला मुंबई गोवा हायवे आहे, तर 200 मीटरवर गुहागर विजापूर हायवे आहे. त्यामुळे या दोन्ही हायवेच्या पूर्ण कॅम्पसमध्ये 100 मीटरच्या आतमध्ये कोणालाही प्रवेश दिला जात नाही आणि अशी कोणतीही बाब या ठिकाणी झालेली नाही. सदर इसमावर संशय व्यक्त करण्यात आलेला होता. त्यांची सविस्तर चौकशी करून जबाब घेऊन त्यांनाही सोडून देण्यात आलेले आहे. त्यामुळे ईव्हीएमच्या बाबतीत किंवा स्ट्रॉंग रूमच्या बाबतीत कोणत्याही बाबीवर किंवा अफवावर विश्वास ठेवू नये.